अडसूळ यांच्या वीस तारखेला येत्या पंजा या चिन्हावर मतदान करून त्यांना बहुमताने निवडून पाठवावं ही विनंती करायला मी महागाव आणि महागाव परिसरातील जनतेला या ठिकाणी आलेलो आहे. या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आमचे या भागाचे ज्येष्ठ नेते, पंचायत समितीचे सभापती, जिल्हा परिषद सदस्य, काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, अशा अनेक पदावर असलेले हे निष्ठावंत व्यक्तिमत्व आदरणीय भागवत पाटील लाखाडे साहेब, आदरणीय तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष घनश्याम जामर, या कार्यक्रमाला उपस्थित झालेले राष्ट्रवादीचे तालुक्याचे अध्यक्ष खोब्रागडेजी, सुरेश खोब्रागडेजी, यशवंत परशुरामकर सर, आदरणीय शुभांगी राखडे, या कार्यक्रमाला उपस्थित झालेले डॉक्टर भरत लांडे लाडे, आदरणीय कविता कापगते, आदरणीय परशुरामकर शिलाताई उके, आमचे युवा जिल्हा परिषद सदस्य गाडबांधेजी, हितेश सत्यमारेजी, ओमदास ब्राह्मणकर, आदरणीय या कार्यक्रमाला उपस्थित झालेली मंचावर बसलेली सगळी मंडळी, उपस्थित माझ्या माता बहिणी, आमचे सगळे वडीलधारी मंडळी, युवक मित्र आणि बालगोपाल आणि पत्रकार बंधू, ही निवडणूक आपल्या सगळ्यांसाठी महत्वाची. आतापर्यंत आपण निवडणुका खूप पाहिल्या, विधानसभा, लोकसभा. आपण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देशाच्या संविधानाची लढाई, कारण चारशे पार म्हणजे संविधानाच्या संविधानाला संपवण्याची जी भूमिका भाजपकडून केली जात होती आणि त्या विषयाला घेऊन संविधान वाचवण्याच्या दृष्टिकोनातून जे काही प्रयत्न या देशाच्या लोकांनी केले आणि ती निवडणूक ती होती. पण आज आपला महाराष्ट्र धोक्यात आलेला आहे. महाराष्ट्रातलं महायुतीचं जे सरकार आहे, फडणवीस आणि एकनाथ शिंदेचं सरकार जे आहे, या सरकारनं महाराष्ट्र विकायला सुरुवात केली. आपल्याला आज माहिती झाली असेल की राज्यातल्या मंत्रिमंडळातला तानाजी सावंत नावाचा एक आरोग्यमंत्री आहे. त्या आरोग्यमंत्र्यांनी असं सांगितलं की मी कधी गरीब होणार नाही, वेळ आला तर महाराष्ट्र विकून टाकेल. अशा पद्धतीचं वक्तव्य जाहीरपणे या महाराष्ट्रातल्या सरकारच्या मंत्र्यांनी केले. महाराष्ट्रामध्ये अमित शहा येत असतील, मोदी येत असतील, त्यांचा तो योगी येत असेल, ते म्हणतात की बटेंगे तो कटेंगे. म्हणजे सांगायचं तात्पर्य की या लोकांना जनतेच्या प्रश्नाचं काही घेणं देणं नाही. मी महाराष्ट्रामध्ये सगळीकडे पूर्ण पश्चिम महाराष्ट्रापासून तर सगळ्या भागामध्ये फिरत फिरत आपल्या इकडे आलेलो. आता म्हणजे आज पहिला पहिला दिवस आहे की मी आज गोंदिया भंडारा जिल्ह्यात, त्या दिवशी राहुल गांधींबरोबर एकदा गोंदियाला आलो होतो, पण त्याच्यानंतर आता मी पहिल्यांदा इकडे आलो. पण सगळ्या महाराष्ट्रामध्ये फिरत असताना एक गोष्ट निदर्शनास आली की राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीला आता सत्तेतून बाहेर काढण्याचा लोकांनी निर्णय केलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार या ठिकाणी बहुमतानं आणायचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं सरकार महाराष्ट्रामध्ये उभं करायचं, ही भूमिका महाराष्ट्राच्या जनतेने घेतली. मी या ठिकाणी मुद्दामून सांगेन की राज्यामध्ये सरकार हे आता महाविकास आघाडीचं ही काळ्या गोट्यावरती पांढरी रेषा आहे. आणि म्हणून या सगळ्या विषयाला जे अनेक वर्ष आपण ज्याची लढाई लढत राहिलो, अनेक प्रश्नासाठी जेलमध्ये गेलो, पण ते प्रश्न अजूनही अजूनही त्या प्रश्नाला न्याय मिळाला नाही असं चित्र आपण पाहतो. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून इतके वर्ष जे परिश्रम आपण केलं त्याला आता ही संधी आपल्याला आज महाराष्ट्रात येते आहे. महाराष्ट्राच्या प्रमुख व्यवस्थेमध्ये जाऊन या भागातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, गरिबांचे प्रश्न असतील, बेरोजगारांचे प्रश्न असतील, विविध जातीचे प्रश्न असतील. आज आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये O B C versus Maratha, Gowari versus आदिवासी अशा विविध विषयावरचा वाद महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. तिकडे पश्चिम महाराष्ट्रात गेलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये धनगर वर्सेस आदिवासी अशा पद्धतीचा एक महाराष्ट्राला तोडण्याचं काम भारतीय जनता पार्टीने या महाराष्ट्रामध्ये करून ठेवलेलं आहे आणि त्यांचे अनुयायी आता आपल्या भागामध्ये उभे आहेत. खरं तर हे जे आपल्याकडे उभे आहेत आता दुसऱ्या एका घडी चिन्हावर, यांचा जो नेता आहे या नेत्यानं सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार केला अजित पवार, आणि नरेंद्र मोदीनं भोपाळमधून सांगितलं की ही जी पार्टी आहे राष्ट्रवादी पार्टी, शरद पवार साहेबांची नाही, ही अजित पवारांची पार्टी, ही पार्टी म्हणजे नॅशनल करप्टेड पार्टी आहे. यांनी इरिगेशन मध्ये सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार केला.
आता त्याला सांगितलं तर उलट कारवाई करेल ना, मैं नहीं खाऊंगा ना खाने दूंगा, छप्पन इंचीचा सीना सांगत होता ना नरेंद्र मोदी, तर त्यांनी तसं केलं नाही. त्यांनी काय केलं की याला सात दिवसाच्या नंतर अजित पवाराला भाजपच्या जे सरकार होतं महाराष्ट्रातलं युतीचं, त्याच्यामध्ये या अजित पवाराला घेतलं आणि अजित पवाराला घेऊन त्याला उपमुख्यमंत्री केलं आणि राज्याच्या तिजोरीची चाबी म्हणजे राज्याचा अर्थमंत्री महाराष्ट्रामध्ये अजित पवाराला केलं. म्हणजे मोदींचा जो मैं खाऊंगा ना खाने दूंगा वाली जी भाषा होती, जो एक्सपर्ट आहे भ्रष्टाचार करण्यामध्ये, अशा भ्रष्टाचारी अनुभवी माणसाला राज्याची तिजोरी देऊन टाकली आणि हे सगळी तिजोरी लुटून गुजरातमध्ये देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यांच्यावर जे आरोप होते ते आपोआप धुतले गेले. आपल्या राज्यामध्ये येतात की कटो की बटेंगे तो कटेंगे हे सांगतात. एक नवाब मलिक नावाचा एक मंत्री होता महाविकास आघाडीमध्ये आमच्या सरकारमध्ये, त्याच्यावर यांनी आरोप आणले की या नवाब मलिकनं या नवाब मलिकनं दाऊद बरोबर, जो आमच्या देशाचा वॉन्टेड आहे, ज्याने आतंकवादी व्यवस्थेमधला तो सरगना आहे, अशा व्यवस्थेबरोबर त्यांनी आर्थिक व्यवहार केले असा भाजपने आरोप लावला. आणि भाजपने आरोप लावल्यानंतर त्याच्यावर ईडी लागली, मोकोका लागला, अशा अनेक गुन्हे पोलिसांनी लावले आणि त्याला सतरा महिने जेलमध्ये होता. इकडे अजित पवार वॉशिंग मशीन मधून बाहेर आले मोदीच्या आणि दोन दिवसानंतर हा नवाब मलिक त्याला जमानत मिळाली आणि तो बाहेर आला. आता हा नवाब मलिक या महायुतीचा उमेदवार मुंबईमध्ये शिवाजीनगर एक विधानसभा आहे तिथून आहे. म्हणजे यांचं जे मुस्लिम आणि हिंदूवाद जे करतात भाजपवाले, हे फक्त दिखावा आहे. उद्या दाऊद यांच्या पार्टीत उभा झाला सत्तेसाठी, म्हणजे ते वोट जिहाद आपल्याला एक नवीन शब्द ऐकतो ना इकडे खेड्यामध्ये, हा जो आहे वोट कोणाला कोणी मारायचं हे ठरवायचा अधिकार लोकांना आहे. या भाजपवाल्याचं म्हणणं आहे की त्या लोकांनी जास्त वोट मारले म्हणून ते निवडून आले. मग आता कोणाला कोणी मारायचं हे ठरवण्याचा अधिकार यांना संविधानात मान्य नाही, अशी ही भाजप आहे. आणि मग आता आपल्याला त्या नवाब मलिकच्या केसमध्ये असं म्हणता येईल की नवाब मलिक म्हणजे उद्या निवडून येण्यासाठी भाजप आतंकवाद्याला म्हणजे दाऊदला सुद्धा उभं करू शकतात आणि त्यांना पाहिजे सत्तेची सत्ता जिहाद, म्हणजे सत्तेसाठी काही पण, असा हा भाजपचा खरा चेहरा आज जनतेच्या समोर आहे. खरं तर मी नरेंद्र मोदी, अमित शहा, हा योगी, हा फडणवीस, आम्ही या सगळ्यांना सांगितलं की या महाराष्ट्राच्या निवडणूक आहे आणि या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये दोन हजार चौदा आणि एकोणीस मध्ये जे आश्वासन तुम्ही दिले त्या आश्वासनाचं काय झालं ते सांगा. तुम्ही सांगितलं होतं की गोवारांना मी आरक्षण देतो, त्याचं काय झालं? तुम्ही सांगितलं की धान उत्पादक शेतकऱ्याला चार हजार रुपये भाव देऊ धानाच्या पिकाला, त्याचं काय झालं? तरुणांना नोकऱ्या देऊ, त्याचं काय झालं? आम्ही महागाई कमी करू, त्याचं काय झालं? पण या विषयावर भाजप कुठेही बोलताना आपल्याला पाहायला मिळेल. त्यांचे उमेदवार आपल्या गावात येत असेल तर त्यांना विचारा की तुम्ही दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदींनी सांगितलं होतं की काळा धन आणू आणि पंधरा लाख रुपये खिशात टाकले का? दोन कोटी युवकांना नोकऱ्या देऊ, ज्या नोकऱ्या होत्या तेही काढून टाकल्या. शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला आम्ही जास्त भाव देऊ, त्याचं जे खर्च वाढते ते कमी करू. दोन हजार चौदा मध्ये आपल्या खताचा भाव साडेसहाशे रुपये दोन हजार चौदा. आज किती झाला खताचा भाव? चौदाशे रुपये, म्हणजे हजार रुपये भाव वाढला. डिझेलचा भाव पंचावन्न रुपये होता, आज डिझेल शंभरच्या पार झाला. आज बैलांना जोडी, आपण बैलाच्या याच्यानं शेती नाही करत, आज सगळेजण ट्रॅक्टरने शेती करतात. खताचा भाव वाढला, बियाचा भाव वाढला, डिझेलचे भाव वाढले, मजुराचे तर वाढणार, महागाईप्रमाणे तर वाढलेच पाहिजे. पण खर्च वाढला पण धानाचा भाव नाही वाढला. मी तुम्हाला या ठिकाणी देतो, त्यांचं घराणं मांडायला आलो नाही. मी तुम्हाला सांगतो, महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रात आल्या आल्या लोकांनी धान विकला असेल, काही विकास सेंटर चालूच नाही केले, तरी आम्ही एक हजार रुपये पर क्विंटलवर, म्हणजे आज तेवीसशे रुपये धानाचा भाव आहे, तेहतीसशे रुपये आम्ही धान उत्पादक शेतकऱ्याला देऊ, अशा पद्धतीची व्यवस्था करू. म्हणजे शेतकरी उपाशी मेला नाही पाहिजे, अन्नदाता जगला पाहिजे, त्यालाही दोन पैसे मिळाले पाहिजे, ही भूमिका आमची आहे. अदानी अंबानीला पैसे देण्यापेक्षा या राज्यातल्या अन्नदात्याला आणि शेतकऱ्याला देणं ही महत्वाची गरज आहे आणि त्या पद्धतीचं पाऊल आम्ही उचलू. आपण आता दिवाळी साजरी झाली, आज तुळशीचं लग्न आपल्या पूर्ण गावात रांगोळ्या टाकलेल्या आहे. खरं तर दिवाळी सणाच्या दुसऱ्या दिवशी, गाई गोंदण्याच्या दिवशी आपण संध्याकाळी बळीराजाची पूजा करतो. इडा पिडा जाऊ दे आणि कोणाचं राज्य येऊ दे, इडा पिडा जाऊ दे आणि बळीचं राज्य येऊ दे. बळीराजाचं म्हणजे शेतकऱ्याचं राज्य येऊ दे. आज ती वेळ या महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्याचं काम तुमच्या पोरानं नाना पटोलेंनी केलेलं आहे, हे या ठिकाणी मी सांगायला लागलो. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचं सरकार, महाराष्ट्रामध्ये गोरगरिबांचं सरकार, जे छत्रपती शिवाजी महाराजांना अपेक्षित होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित होतं, बिरसा मुंडांना अपेक्षित होतं, त्या पद्धतीचं राज्य महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्याची भूमिका महात्मा ज्योतिबा फुलेंना अपेक्षित असलेलं सरकार महाराष्ट्रामध्ये आम्हाला नाही. आपल्याला माहिती असेल की महागाव असेल की आजूबाजूच्या गावामध्ये जिल्हा परिषदच्या शाळा, या भाजपने धोरण तयार केलं की जिल्हा परिषदच्या शाळा ज्या वीस पटसंख्येच्या खाली आल्या या सगळ्याच्या सगळ्या शाळा बंद करायच्या. आता सगळ्याच्या सगळ्या शाळा बंद झाल्या तर मला सांगा, आता महागाव आपलं मोठं भाग होतं, इथं माहूरकुड्याचे लोक शिकायला यायचे, आजूबाजूच्या गावचे यायचे, त्या काळात होतं, पण प्रत्येक गावात शाळा नव्हत्या. तसं माझ्या सुकडीमध्ये जिल्हा परिषद शाळा नसती तर नाना पटोलेला शिकायला संधी मिळाली नसती, आपल्यातल्या अनेक लोकांना शिकायला संधी मिळाली नसती. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगायचे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, हे बाबासाहेबांचा मंत्र संपवायला हे निघालं. महाराष्ट्रामध्ये पंधरा हजार शाळा जिल्हा परिषदच्या, चुकून भाजपचं सरकार महाराष्ट्रात आलं तर जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करायचं धोरण यांनी केलं. एकीकडे बाबासाहेब आंबेडकरांचं आर्थिक धोरण बदलून, बाबासाहेब आंबेडकरांचं आर्थिक धोरण होतं की मोठ्याकडून पैसे घ्या आणि शेवटच्या माणसापर्यंत ते पैसे पोहोचवा. शेवटच्या माणसापर्यंत पैसे पोहोचवा म्हणजे रस्ते असतील, पिण्याचं पाणी असेल, लाईट असेल, दवाखाने असतील, शाळा असतील, ज्या मानवी जीवनासाठी आवश्यक बाबी होत्या त्या हळूवार काँग्रेसने या देशामध्ये उभ्या केल्या. पण बाबासाहेब आंबेडकरांचं आर्थिक धोरण दोन हजार चौदा मध्ये भाजप बहुमतात सत्तेत आली आणि नरेंद्र मोदीच्या सरकारनं बाबासाहेब आंबेडकरांचं आर्थिक धोरण बदलवलं आणि जीएसटी कायदा आणला. आणि या जीएसटी कायद्यामुळे जे मी दोन हजार सतरा मध्ये जेव्हा खासदारकीचा राजीनामा दिला त्या जीएसटीच्या मागचा उद्देश एकच होता. मी त्यांना सांगितलं की बाबासाहेब आंबेडकरांचं धोरण शेवटच्या माणसाला पैसे देण्याचं होतं, तुम्ही लहान लोकांकडून, हातावर कमवणाऱ्या खाणाऱ्या माणसाकडून, शेतकऱ्यांकडून तुम्ही पैसे घेणार आणि अदानी अंबानीच्या घरी टाकणार, हे कदापि मी नाही सहन करणार आणि म्हणून आपल्याला खासदारकीचा राजीनामा द्यावा लागला. हे त्याच्यासाठी दोन हजार सतरा मध्ये दोन हजार एकवीस पासून हा कायदा लागू झाला आणि जीएसटी आज तुम्ही सगळेजण भोगता. इम्पोर्टेड गाडी घ्यायची असेल तर त्याला जीएसटी कमी आणि ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर त्याला जीएसटी जास्त. म्हणजे शेतकरी मोठा आणि अदानी अंबानी गरीब, ही व्यवस्था या लोकांनी निर्माण केली. तुमच्या आमच्या जीएसटीनी पैसे गोळा करायचे आणि त्या घरी त्या अदानी अंबानीच्या घरी पाठवायचं, आर्थिक कमजोर करायचं आणि तुम्हाला शैक्षणिक कमजोर करायचं आणि तुम्हाला गुलाम बनवणं, ज्याला मनुस्मृती म्हणतो, ती व्यवस्था या देशामध्ये भाजप निर्माण करते आहे, हे आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतोय की किती आपल्याला आता इकडे कहाणी सांगायला आले, त्यांना विचारा आमच्या धानाचा भाव का वाढवला नाही, आमच्या मुलाबाळांच्या नोकऱ्यांचं काय झालं, महागाईचं काय झालं, हे प्रश्न आपण विचारले पाहिजे. आमचं धोरण आहे. मी आता यांची कहाणी सांगण्यापेक्षा मला अजून सडक अर्जुनी आणि तिकडे दोन सभा आहेत, त्याच्यामुळे मी जास्त न बोलता आम्ही धोरण असं केलं की आरक्षणाचे जे प्रश्न आहेत, आज गोवारी समाजाने मतदानावर बहिष्कार टाकण्याचा प्रयत्न सुरू केले. त्यांनी आपले लावून दिले बोर्ड. मी गोवारी समाजाला आवाहन करतो की आपण मतदानावर बहिष्कार टाकू नये. ज्याने तुम्हाला या पद्धतीनं आश्वासन दिलं होतं की तुम्हाला आरक्षण देतो आणि आरक्षण दिलं नाही, त्यांच्या विरोधात तुम्ही मतदान करा. आम्ही ज्या हा जो पंचसूत्री कार्यक्रम आम्ही दिलेला आहे, या पंचसूत्री कार्यक्रमामध्ये जातीनिहाय जनगणना हे एक भूमिका आम्ही मांडली. तेलंगणामध्ये आमचं सरकार आहे, राहुल गांधीजींनी त्या ठिकाणी जाहीर केलं होतं की आमचं सरकार तिथं आलं तर आम्ही जातीनिहाय जनगणना करू. आता ही जातीनिहाय जनगणना म्हणजे काय? जातीनिहाय जनगणना म्हणजे आर्थिक आणि शैक्षणिक या दोन याच्यामध्ये तो सर्वेक्षण होतो. शेड्यूल कास्ट आणि आदिवासी या दोन समाजाचं सर्वेक्षण त्या पद्धतीनं होते. काँग्रेसच्या काळात होत होतं, पण आता मोदीचं सरकार आलं तेव्हापासूनच आदिवासी आणि शेड्यूल कास्टची सुद्धा जनगणना बंद होऊन गेली. त्यांना आरक्षण मान्य नाही. त्यांचा जो संघ आहे, त्यांची मूळ त्यांची जड, ते मोहन भागवतांनी अनेकदा सांगितलं की आम्हाला आरक्षण संपवायचं आहे. पण बाबासाहेब आंबेडकरांनी जो शेवटचा माणूस आहे, जो गरीब आहे, त्या सगळ्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आरक्षणाच्या व्यवस्था संविधानामध्ये ठेवल्या. संविधानामुळेच निवडणुका होतात. संविधान संपलं तर निवडणुका बंद, म्हणजे त्यांना ते हुकुमशाही पाहिजे. आणि म्हणून याच्यामध्ये जे जातीनिहाय जनगणनेचा उल्लेख केला तर याच्यामध्ये प्रत्येक जातीची जनगणना होते, प्रत्येक जातीची. आमच्या इथं ठाकूर लोक आहेत, एक जमीनदार असेल, पण अनेक लोक गरीब आहेत. प्रत्येक जातीमध्ये ब्राह्मण असेल त्याच्यातही गरीब आहे. या प्रत्येक जातीची जनगणना आर्थिक आणि शैक्षणिक करून जो समाज आर्थिक आणि शैक्षणिक मजबूत असेल, जो कुटुंब, त्याला आरक्षणातून बाहेर येईल. पण जे लोक गरीब आहेत कुठल्या समाजाचे लोक आहेत, त्याला मग आरक्षणाचा स्रोत निर्माण करून त्याला मुख्य प्रवाहात आणण्याची संकल्पना या जातीनिहाय जनगणनेमध्ये राहुल गांधीजींनी मांडलेली आणि हे संविधानात आहे. आज आमच्या ओबीसी समाजाचाही मला आठवतं की आमची कोळी समाजाची जात ओबीसी मध्ये नाही. नव्याण्णव मध्ये आपल्या आशीर्वादानं आमदार झाल्यानंतर त्याचा पाठपुरावा केला आणि विलासराव देशमुख साहेबांच्या काळामध्ये आपल्या लोकांची मागणी अनेक वर्ष होती, नव्हती असं मी म्हणणार नाही, पण आपली जात ओबीसी मध्ये ही विलासराव देशमुख साहेबांच्या काळात आली. पण ओबीसी मध्ये आली म्हणून आमच्या जातीला अजून काही मिळालं. साधं आमच्या गावची सरपंच आमच्या जातीची असेल, कोळी समाजाची किंवा आमच्या गोवारी समाजाची असेल की कुठल्याही समाजाची असेल, ते आपल्या समाजाच्या लोकांना घर देऊ शकत नाही, कारण की त्याच्या सरकार माहितीच नाही. आम्ही गावामध्ये आमसभा घेतो आणि आमसभेमध्ये आम्ही पाठवतो, पण जेव्हा दिल्लीमध्ये यादी जाते त्या दिल्लीच्या यादीमध्ये तुमचं नावच नसते. आणि म्हणून दिल्लीवाले तुमच्या गावात समजा पाचशे घरकुल पाहिजे असतील तर त्या पाचशे घरकुलाच्या जागी पाच घरकुल पाठवतात आणि पाच घरकुल कोणाचे पाठवतील तर त्या आदिवासी आणि शेड्यूल कास्टचे येतात. मग त्याच्यात आले आणि काही आपले दोन तीन आपल्या लोकांचे आले, मग त्याच्यामध्ये असं होतं की सरपंच मेंबरांना तोंड पाहून दिले घर. हे त्यांचा दोष नाहीये, हे त्याची मूळ जे आहे, मूळच हा जातीनिहाय जनगणना आहे. आणि ज्या जाती आज आरक्षणासाठी प्रतिष्ठित आहे त्याला आरक्षणामध्ये आणण्याची भूमिका त्याच्यामध्ये केली जाईल. ओबीसीचं आरक्षण वाढवलं जाईल, मराठ्यांना पाहिजे तर त्यांच्या ह्याच्यात गरीब असेल तर त्यांना दिलं जाईल, गोवारी समाजाला दिलं जाईल. या सगळ्या व्यवस्थेमधला बदल आहे. आणि म्हणून मी आपल्याला जाहीरपणे सांगतो की आमची भूमिका स्पष्ट आहे, पण मोदी म्हणतो की आम्हाला जातीनिहाय जनगणना करायची नाही, आम्हाला फक्त गिनती करायची. आपल्याला जंगलामध्ये जे बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी जंगलामध्ये डुकरं किती, हरणं किती, वाघ किती, तडशे किती, कोल्हे किती, हे वन विभागाच्या लोकांना विचारा, ते त्याचे पूर्ण जातीय जनगणना करतात आणि मग ते सांगतात की आमच्या जंगलामध्ये एवढे डुकरं आहेत, हरणं आहेत, वाघ आहेत, असं सांगतात. म्हणजे जंगलातल्या जनावरांची जातीय जनगणना होते, मग भारतामध्ये माणसाची जात गणना का होऊ नये? आणि म्हणून प्रत्येक जातीच्या लोकांना आपल्याला वाटतं की आम्ही असुरक्षित आहोत. बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त शेड्यूल कास्टसाठी दिलं, आदिवासीसाठी दिलं, असं नाही. आमच्या संविधानामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यांसाठी व्यवस्था केली. जेव्हा मी विधानसभेचा अध्यक्ष होतो त्यावेळेस विधानसभेच्या अध्यक्ष या नात्याने मी ठराव मांडला. या फडणवीस हाच अजित पवार तिथे विरोध करत होता आणि मी त्यांना सांगितले, मी ठराव मांडला, त्याला विरोध करायचा खरा, पण मी केंद्र सरकारला जात न्याय जनगणना करायला भाग पडेल असं म्हटल्यानंतर सगळ्यांनी त्या ठिकाणी त्याचं समर्थन केलं.
तेव्हापासून जात या जनगणनेचा हा विषय उभा झाला. राहुल गांधींनी भूमिका घेतली आणि त्याच्यातून हा प्रश्न निकाली निघतो. तेलंगणामध्ये आम्ही त्याची सुरुवात केलेली आहे, महाराष्ट्रामध्ये आम्ही करू. आणि गोवारी समाजाचं जी काही भूमिका आहे, आम्ही काही गोंड समाजाच्या काढून किंवा हलबी समाजाचं काढून गोवारी समाजाला नाही देणार, नाही तर तो वेगळा वेगळा गैरसमज होतो. आखरी ज्याचा अधिकार त्याला मिळाला पाहिजे. कोणाच्या तोंडातला घास असतो कोणाला द्यायचं कारण नाही. नाही तर काही लोक गैरसमज करतील की नाना भाऊनी आमच्यातला हिस्सा त्यांना द्यायला गेला, बिलकुल देणार नाही. ओबीसी समाजाचा अधिकार जो असेल तो ओबीसी समाजाला मिळाला पाहिजे. ज्या ज्या समाजाचे अधिकार त्यांना मिळाले पाहिजे आणि तेव्हाच प्रत्येक समाज मुख्य प्रवाहात येईल आणि आपण समतेचा संदेश जो बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे तेव्हा आपण हा पूर्णत्वास येऊ. आणि म्हणून मी माझ्या गोवारी समाजाला विनंती करेल की आपण हा बहिष्कार मागं घ्यावा. लोकशाहीच्या या उत्साहामध्ये मतदानाचा अधिकार बजावून ज्यांनी तुम्हाला फसवलं त्यांना मतदानाच्या रूपाने सजा द्या, अशा पद्धतीची भूमिका मी या ठिकाणी मांडतोय. दुसरा महत्वाचा प्रश्न, आज भाजपवाले मार प्रचार करतात की आम्ही दीड हजार दिले. आता उपकार नाही केला, आपल्या घरून तर नाही दिले, आपल्या घरून तर दिले नाही, पण अंबानी अदानीला तुम्ही लाखो कोटीचं कर्ज माफ करता, त्याच्याही जाहिराती द्या ना की आम्ही अंबानीला पाच लाख कोटीचं कर्ज माफ केलं, अदानीला दहा लाख कोटीचं कर्ज माफ केलं, त्याच्याही जाहिराती करा. दीड हजार रुपये आमच्या महिलांना दिले आणि ते सांगतात रोज टीव्हीवर, रोज पेपरवर, लाडकी बहीण लाडकी बहीण. उलट त्या लाडक्या बहिणीला दीड हजार दिले आणि दाजीकडून भाटोकडून महागाईनं पाच हजार रुपये काढले. महागाई वाढली का नाही? तुम्हाला दीड हजार तुमच्या घरी पोहोचले आणि दीड हजार रुपये पोहोचत नाही तिथपर्यंत तेलाचे भाव वाढले, किराणाचे भाव वाढले, गॅसचे भाव वाढले, डिझेल पेट्रोलचे भाव वाढले. तर दीड हजाराच्या जागी पाच हजार रुपये तुमच्याकडून काढले. आम्ही लोक तुम्हाला.